नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी भाग्यश्री, भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज अं, माझ्यासोबत कोण नाही माहिती आहे. आज माझ्यासोबत आरू नाही आहे. कुठे गेली आरू? आरू स्कूलमध्ये गेली आणि आता आरू स्कूलमधनं येणार का आली आहे? तुम्हाला बघायची आरू कुठे? ढेंटडे. <laughs> ही माझी क्युटी, ही माझी क्यूट गर्ल. आज आम्हाला फुल टेन्शन होतं. आज आरूची टेस्ट होती हो ना आरू? मग टेस्टमध्ये काय झालं आरू, सांग जरा सगळ्यांना. आज अं, तिची इंग्लिशची टेस्ट होती, तर सेंटेन्स लिहायचे होते दिस अँड दॅटचे. बघूया मॅडमनी केले की नाही, कारण मॅथ्समध्ये तर थोडीशी कमी भेटलेले. हे तर मॅथ्स आहे, पण आज इंग्लिशची टेस्ट होती तुझी.
हा.
मग दाखवते, वेट वेट.
आता दा ए बघ
हे हे काय भेटलं? Star, five out of five.
चाल सातला दाखवणार मी खूप.
अरे वा वा, क्युटी क्युटी गर्ल. ये आरूला फायनली भेटले five out of five out of five.
मर
आणि
कुठं नाही बघायचं म्हणून इकडे बघायचं, कोणाशी बोलायचं पण नाही.
एक्झाम लिहिताना असं असतं आरुषा, काय करायचं? ऐसे ही देखना है, यहाँ वहाँ नहीं देखना है, असं बोलतात टीचर.
मी माझ्या फ्रेंडला दाखवून ते फ्रेंड बोलून वा तू झाली.
हा, आरुने आज टिफिन मध्ये काय नेलं असं सांगा बरं.
आता मी कशाची पुरणपोळी
तिला इतकी पुरणपोळी आवडते रे देवा. तिने का काल पुरणपोळी अक्षरशः तीन दिवस झाले माझ्या मागं लागली, पुरणपोळी कर, पुरणपोळी कर. मग कसं करणार हो, पुरणपोळी काय लगेच थोडी होते, फार टाइम लागतो. मग काल आम्ही फायनली पहिले शॉपिंग केली, किराण्याची शॉपिंग है ना.
आणि काय तर
मी खाऊ पण खूप सारा आणला.
आणि ब्रश पण मी मी सकाळी दाखवणार ना तुम्हाला.
हम्म काय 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 घेऊन आली.
आता दाखवू.
आणि तिने बन मग शेवटी आम्ही डाळ आणली, मग पुरणपोळी बनवली.
हा, आणि मला टिफिन मध्ये दिलं.
अशा प्रकारे मी तुम्हाला खोटं वाटेल, संडे आणि मी संडेला रात्री अकरा वाजता पुरण शिजवत होते ह्या मॅडमसाठी. हिला खायची होती पुरणपोळी, तर काय बोलणार.
आणखीन काय बोलायचं तुला? तुझं चालू असतं ब्लॉग कर, ब्लॉग कर. अरे पण काय टॉपिक तर हवा नुसतंच.
मम्मी मी नाही आहे.
अशा प्रकारे आरूची पुरणपोळीची कहाणी. आता आरू आली आहे घरी. आता आरू घरी आल्यानंतर आता आरू काय काय करणार? कप पहिले कपडे चेंज कर. आरू आरूच्या स्कूलचा युनिफॉर्म बघा, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आरूला स्कूलमध्ये. राहा नाही व्यवस्थित उभी, छान उभी राहा. हा बघा असा युनिफॉर्म आहे आरूचा. हे बघा.
शेंडी पण नुसते.
हा दोन दोन शेंडी बांधली तिने. टिंग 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 टिंग. कसं फिरतात ग ते? टिंग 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 टिंग.
<laughs>
ही आरूची बॅग.
मला बर्थडे झाली होती.
हा ही बॅग ह्या वर्षी एका आंटीने दिली, कविता आंटीने दिली ही बॅग दिली. बघा कशी वाटली नक्की आरूला कमेंट करून सांगा. आणि आल्या आल्या आरूचं एक हॅबिट असते की म्हणजे चांगली गोष्ट आहे की आल्या आल्या काय अभ्यास केला, किती अभ्यास केला, काय काय चुकलं, काय काय बरोबर, सगळं माझ्याशी शेअर करते मी. एवढी माझी क्युटी आहे है ना.
हम्म.
आता आरू कपडे चेंज करणार आणि काय करणार ग माऊ?
काय करणार मॅथचा बघते.
लगेच होमवर्क पण आणि चहा नाश्ता काय काय नको. <laughs> चला तर मग आता आरू कपडे चेंज करून आता काय करणार, सार्थ सोबत खेळणार.
हम्म.
हम्म, दुसरं काय नाही करणार ती.
आणि आम्ही संध्याकाळ भेटतो
एक आणि ती एक
आणि आम्हाला सकाळी सकाळी आम्हाला सुट्टी भेटणार.
ती एक कोणता तरी क्ला क्लास म्हणजे एक सब्जेक्टचा होमवर्क करणार आणि त्याच्यानंतर ती सार्थ सोबत खेळणार. सार्थ आणि तिची मस्ती.
बघा आमची मज्जा.
हा आज सार्थचं आपण व्हिडिओ बघू. मला जर जमलं तर मी नक्की शेअर करते सार्थ सोबतची मस्ती आरूची आणि गप्पा. सार्थ खूप बोलतो आमचा, है ना.
<laughs>
<laughs> तुझा फ्रेंड आहे ना ग. कशी वाटली तुम्हाला आरू दोन शेंडीत? डिंग डिंग डिंग. <laughs> हे बघा क्युटी क्युटी दिसते आमची माऊ. नक्की कमेंट करून सांगा आरू कशी दिसते. चला तर.
चल.